नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील जनता 20 तारखेला आज या ठिकाणी एक धक्कादायक निकाल देणार आहे. कारण 9चे 9 जिल्हा परिषद गटाचा आमचा प्रचार सभा झाली आणि वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आपले कोळी समाज, आज माथाडी समाजाचे, आज रामोशी समाज, या सगळ्या समाजाचा आज मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. आणि 9च्या 9 जिल्हा परिषद गटामध्ये यावेळी जत तालुक्याची स्वाभिमान जिवंत ठेवायचं हा एकमेव आज विचार झालेला आहे. यामध्ये अनेकदा धमकीचं इथं वातावरण सुरू केलं आहे गोपीचंद पडळकरांनी वगैरे सरांसारखे आमचे OBC नेत्यांवर 23 तारखेला गेम करू असे एक धमकीचे फेसबुकवर कमेंट्स येतात. आणि त्यांना गोपीचंद पडळकरला माझा जाहीर इशारा आहे, 20 तारखेला जतची जनता तुमचं गेम करणार आहे हे लक्षात ठेवा आणि इथनं पुढं गुंडगिरी करा. आणि स्वाभिमानी जनता जत तालुक्यातील स्वाभिमान जीवन ठेवणार आहे, यावेळी स्वाभिमान घाण ठेवणार नाही अशी इशारा देतो. आणि जत तालुक्याची जनतेला मी तुमच्या माध्यमातून एक नम्र विनंती करतो की तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा यावेळी उभा राहिलाय, एक वेळा त्यांना संधी द्या, एक वेळा मला संधी द्या. आणि दोन्ही आमदाराविरुद्ध दोन्ही एक खोटी शपथ घेणारे आमदार आहे, एक बिरोबाची खोटी शपथ घेत आहे, एक जत तालुक्यात राजीनामा देण्याची शपथ घेत आहे. असा दोन्ही खोटी शपथ देणारे आमदार पासून मला तिसरा पर्याय म्हणून निवडून द्यावी अशी विनंती करतो.